हॅलो, नमस्कार, राम राम. Welcome to my blog. हा ब्लॉग आहे मुंबईचा. सॉरी, खूप लेट ब्लॉग येतो आहे. सो आम्ही निघालो होतो मुंबईला आणि गाडीवर दिसलं हे काय कशाने करे घर केलं आहे. आणि त्या दिवशी वातावरण खूपच छान होतं. सॉरी, हा ब्लॉग खूपच लेट येत आहे. ब्लॉग तर बनवून ठेवला होता, म्हणजे व्हिडिओ तर करून ठेवले ते सगळे एकत्र एडिटिंग, पण व्हॉईस द्यायचं म्हटलं खूप मोठा प्रश्न असतो आहे. सो आम्ही निघालो होतो मुंबईला. मुंबई म्हणजे पनवेलला, ते आता मुंबई नवीन मुंबईमध्ये येतं आहे. सो आणि साहेबांना जरा काम होतं ऑफिसचं. सो आम्ही त्यांच्या त्या ऑफिसला गेलो, तिथं आम्ही थांबलो आणि आता वेट करत करत काय करायचं. सो तिथं असं गवतच होतं छोटं, त्याच्यात खूप छान फुलं आणि ते होते. मग ते बघितलं, इथं हा किडा, हा किडा कोणाला कोणाला माहिती आहे? आम्ही त्याला रुपया म्हणायचो. हा किडा कोणाला माहिती आहे? फिर मग मी ते जे गवत होतं त्याच्यापासून काहीतरी क्रिएटिव्ह करायचं, म्हणजे टाईमपास करायसाठी काहीतरी बनवलं आणि ते खूपच छान दिसत होतं. सो असेच काय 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 व्हिडिओ काढले, म्हणजे त्याच्यापासून असं काय म्हणतात त्याला मोटिवेशन भेटणं असं. आता हे जे फुलं दिसत आहेत, आपण भरपूर टाईमला बघितलं की सोना त्याचे असे छान छान काय काय बनवतं. सो हे असं काय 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 टाईमपास केला. इथं मी डिक्लेरेशन देत होते काहीतरी की मी काय ब्लॉगर नाही आहे आणि मी काय असं एडिटिंग मला काय एवढं जमत नाही, हे मी प्रॅक्टिस करते असं म्हणून. सो असं हे एडिटिंग चालू होतं. आणि ज्यानंतर काम संपल्यानंतर आम्ही चाललो. हा रस्ता बघा किती छान आहे, असं वाटत होतं इथून हा रस्ता संपूच नाही, भारी एकदम. मला तर असं नेचर, असं निसर्गाच्या सान्निध्यामध्ये ना असं जायला खूप भारी आवडतं. मग आमच्या इथे आमच्या बाळाने गणपती जो होता तो त्याच्याकडून तुटला होता, सो त्याचं विसर्जन केलं आणि मग निघालो. मग मुंबईचे रस्ते बापरे, गावाकडचे रस्ते आणि मुंबईचा तो एक्सप्रेस वेसुद्धा तेवढाच, म्हणजे किती किती टोल गेला आमचा वन ह्याच्यासाठी आमचा I think 500 रुपये तर टोल त्यांनी घेतला. आणि हा असे रस्ते काय काय ठिकाणी चांगले होते, काय काय ठिकाणीच खराब होते. सो ज्या ठिकाणी असा निसर्गाचा व्ह्यू, वाव, एकच नंबर. म्हणजे असे छान, इतकं छान दिसत होतं. जास्त पाऊस पडून गेल्यानंतर जो व्ह्यू असतो ना तो एकच नंबर असतो आहे. म्हणजे नदी वाहते, असं वाटतं एक असं इथं घर असावं नदी शेजारी, डोंगर पाठीमागं. आणि मग आम्ही जात होतो त्यावेळेस खूप पाऊस चालू झाला मुंबईमध्ये. हे ठाणे ह्याच्यातलं आहे, हे ठाण्याला गेलो त्यावेळेस. आणि हे घरं बघा मुंबईचे, बापरे. म्हणजे मी गेलेले मुंबईला, पण परत ज्यावेळेस जाऊ ना त्यावेळेस काय ना काय नवीन डिफरंट डिफरंट असतंच. सो हे घरं आणि किती छोटे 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 घरं यार, कसे राहत असतील हे लोक इथं.
ज्या लोकांना गावाकडची सवय असेल ना आणि जे लोक असं सिटीमध्ये जातात ना त्यांना समजत असेल कसं वाटतं म्हणजे तिथं गेल्यावर. मग आम्ही पोचलो त्यांच्या घरी. घरी जेवण बिवण केल्यानंतर आम्ही गणपती बघायला गेलो आणि तिथे खूपच छान देखावा केला होता गणपती, म्हणजे काहीतरी संदेश देत होते. मग आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. आणि हे पोस्टर बघा, म्हणजे गणपती कुठं दिसतं, गणपती नाही आणि बाकीचे जास्त हे पोस्टर. मग परत दुसऱ्या गणपतीचं आम्ही दर्शन घेतलं. छान आहे गणपतीचं दर्शन घेताना ना, म्हणजे व्हिडिओ तर काढतेच मी, पण आधी दर्शन घेते, सॉरी बोलते आणि मग व्हिडिओ काढते. आणि मग असं दर्शन घेतलं आम्ही आणि खूप भारी वाटलं, खूप भारी. हे बघा, हे बघा पोस्टर, गणपती एका कोपऱ्यात आणि हे इतकं मोठं, म्हणजे किती मोठं त्यांचे फोटो, पोस्टर, बॅनरबाजी असे इथं देखावे केले होते. खूप छान छान देखावे केले होते. आम्ही देखावा बघितला इथं. आणि नंतर मग हा रायगडचा राजा, नवसाला पावणार रायगडचा राजा, त्याचं दर्शन घेतलं आम्ही. नवस तर काही नाही, पण ठीक आहे, दर्शन घेतलं, भारी वाटलं. नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो खोपोलीला. खोपोलीला गजानन महाराजांचं हे होतं, कारण आम्हाला जायचं लालबागच्या राजाला, पण तिथं गर्दी आणि आपल्याला सामान्य माणसाला तर काय तिथं म्हणजे डोकं काय हातसुद्धा लावून देत नाही. सो म्हटलं चलो आता आपण जाते हे खोपोली. तर खोपोलीला जाताना हा इथं बोगदा हे झाला. मला ज्यावेळेस मी हा बोगदा बघितला ना त्यावेळेस मला माझ्या लहानपणाची आठवण झाली. आम्ही लहानपणी असंच गोव्याला जायचो किंवा आत्याकडे जायचो ना, त्यावेळेस असे बोगदे लागायचे आणि आम्ही असे सगळे गाडीच्या बाहेर असं बाहेर यायचो आणि असं मोठमोठ्याने ओरडायचो. आता ती मजा राहिली नाही, कोणी गाडीच्या बाहेर पण दिसत नव्हतं ना, काय कोण ओरडत होतं ना काय हे करत होतं. पण ते एक असं आठवलं तो क्षण, किती भारी बालपण यार, किती छान होतं. सगळं गेलं, आता मोठे झालो आपण. मग नंतर आम्ही गेलो गजानन महाराजांच्या मठामध्ये. तिथं गेलो नंतर एक वेगळंच प्रसन्न वाटलं आणि तिथं पाऊस चालू होता आणि ह्या मंदिराच्या पाठीमागं असं मोठा डोंगर आहे आणि इथून ही पाताळ गंगा म्हणून नदी वाहते ना, तर तिथं मग आम्ही गेल्यानंतर तो जो व्ह्यू होता तिथं कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणजे पुढं अलाउड नव्हता. ज्या ठिकाणी अलाउड होता तिथं छोटे छोटे शॉर्ट काढले मी. म्हटलं भीती वाटत होती यार, म्हटलं कोणी बघितलं पकडलं तर. पण हे बघा, हे किती छान दिसतं पाठीमागं डोंगर आणि ही नदी वाहते. ह्या नदीला जरा पाणी कमी होतं पण इतकं भारी वाटत होतं ना ते, हे पाताळ गंगा. आणि म्हणतात इथंच म्हणतात की गगनगिरी महाराजांनी इथंच म्हणजे तपश्चर्या केली होती त्यावेळेस त्यांचे पाय माशांनी खाल्ले होते, एका पायावर उभं राहून तपश्चर्या केली होती. मग नंतर आम्ही तिथं महाप्रसाद घेतला. जेवण तर बापरे खूपच छान. जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि हा बघा पाठीमागचा व्ह्यू, त्या मठाच्या पाठीमागचा व्ह्यू किती सुंदर. मग असं वाटत होतं इथंच राहावं, पण काय जय बाप्पाच्या ठिकाणी जास्त दिवस राहायचं नसतंय. आणि मग आम्ही हा व्ह्यू बघा, आम्ही मग असंच व्ह्यू बघत बघत गेलो पुढं.
आणि नंतर लक्षात आलं की इथे एक गुफा पण आहे. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस येऊ ना, त्यावेळेस त्या गुफामध्ये नक्की जाऊ. येस, त्यासाठी हे शूट करून ठेवलं आहे. मग प्लॅन, खरं तर प्लॅन आमचा पहिल्यापासून होता पालीला जायचा, पण मध्ये खोपोली लागते. मग सो खोपोलीच्या आधी गजाननगिरी महाराजांचं दर्शन घेतलं आणि मग निघालो खोपोलीला. खोपोलीला जाताना रस्ते तर तो वाह, स्वर्ग. म्हणजे कोकणातले रस्ते आणि निसर्ग, पाऊस पडल्यानंतर तर जो काय निसर्गरम्य देखाव होतो ना, वा. आणि हा पर्वत. मग असं करत आम्ही पोहोचलो पालीच्या बल्लाळेश्वराला. आता तर मंदिर तर कुठं दिसतच नाही, इतके घरं ते झाले. तिथे एक जुना असं फोटो, त्यांनी असं जुने फोटो लावले, त्याच्यात दिसतं बघा की फक्त डोंगर होता आणि त्याच्या तिथंच ती नदी वाहते आणि तिथंच म्हणजे ते ह्याचं देवस्थान होतं. पण आता तर काही हेच नाही, सगळं ते दुकानं, घरं त्यांनी सगळं भरून गेलं. मंदिर तर कुठं दिसतच नाही. आणि इथं एक प्रथा आहे ना, बल्लाळेश्वराचं प्रथम दर्शन घेण्याआधी इथे एक ह्या देवाचं दर्शन घ्यायचं. नंतर इथं हे बघा, हे असे फोटो ह्याच्यात तुम्हाला दिसेल. आणि आता हाच जो कुंड आहे ना, हा नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते कसा आहे तो कुंड, कसा झाला आहे. तिथं तर लोक राहायला पण आले. मग आम्ही दर्शन घेतलं, तिथं बसलो. आणि इथं बघा असं म्हणजे वरती माडी, जुन्या टायमिंगला कसं करायचे घरामध्ये, त्या जसं तिथं केलेलं आहे. हा बघा हा कुंड. आणि तिथं खूप सारे कासव होते, खूप म्हणजे खूप सारे कासव, मासे पण होते. मग ह्याचा थोडा व्हिडिओ काढला आणि तिथं बसलो आम्ही. खूप छान दर्शन झालं. म्हणजे गणपतीचा उत्सव होता, पण तिथं एवढी काही अशी गर्दी नव्हती, त्याच्यामुळं खूप निवांत बसलो, खूप निवांत असं दर्शन झालं म्हणजे. आणि मग तिथं श्वान पण आले होते, त्यांना काय काय खाऊ घातलं. मग नंतर काय फोटोज काढले आणि मग परत तिचा प्रवास सुरू झाला. परत जाताना हे डोंगर, मला तर ह्या डोंगराकडे बघून असं वाटतं यार, कधी जर हे असं म्हणजे हा डोंगर आहे आता सध्या, पण जर कधी भूकंप झाला, काय झालं, तर सगळं पडून आणि सगळं घर घरावर पडून सगळं गाव खाली येईल. कारण त्या म्हणजे ते डोंगर एकदम त्याच्यात पायथ्या खालीच असे सगळं त्यांनी असे घरं बांधलेले. मग आमचा प्रवास, परतीचा प्रवास चालू होता. सो मध्ये थोडं थांबलो होतो आणि तो जो देखाव होता ना, अप्रतिम. असेच काय काय व्हिडिओ काढले मी, कारण गाडीत बसून तरी काय करणार ना. सो म्हटलं व्हिडिओ काढावा, ब्लॉगमध्ये तरी येतील. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मोस्ट ऑफ the असेच व्हिडिओ बघायला भेटतात, म्हणजे असं निसर्ग किंवा एखादी गोष्ट करत असताना किंवा काय काय. कारण मी व्हिडिओ तर खूप काढते, पण ब्लॉग लिहायला ना खूप उशीर होईल, कारण बोलायचा प्रॉब्लेम ना. आपण अशी काही डेअरिंग केली नाही किती दिवस झाले, आणि इंट्रोवर्ट असल्यामुळं तर असं प्रॉब्लेम येतं खूप. सो असे व्हिडिओ काढले मी छान छान. आणि मग आम्ही आलो, म्हणजे मुंबईलाच आलो होतो. तिथं मग श्री स्वामी समर्थांचा मठ होता, तिथं जाऊन पाया पडलो. म्हणजे हे तिथं त्या यांनी स्टोरी सांगितली की इथं बाप माणूस म्हणून एक मंदिर होतं, म्हणजे तिथं नाग आहे, त्या इथं जे दिसतं ना समोर, त्या तिथं छोटा नाग आहे. आणि मग त्या एका मग तिथलच्याच एका माणसाला ना दृष्टांत झाला महाराजांचा की इथं तुम्ही महाराजांचा मठ बनवा. त्यांनी तिथं जागा कमी पडत होती म्हणून इथं त्यांनी बनवलं. मग ते इथं पण पूजा करतात. नाही तर काही लोक म्हणतील महाराजांच्या याच्यात ह्याची पिंड कशी, आधी हीच पिंड होती पण नंतर त्यांनी महाराजांचं हे बनवलं. इथं झाड आहे आणि त्याच्या तिथं खाली असं म्हणतात की साप आहे म्हणून, खूप मोठा साप, नाग का साप आहे. मग रात्री आम्ही बाहेर गेलो, थोडं काय काय खाल्लं, फिरलो, जीवाची Mumbai केली असं. इथं ते शेजारीच, त्यांच्या घराशेजारीच ना एक छोटंसं मंदिर आहे, तिथं गणपतीची आरती चालू होती. आणि मग तिथं पाठीमागंच फिश मार्केट आणि ते पण आहे. तुम्ही म्हणाल की मध्येच देवाचं दाखवती, मध्येच नॉनव्हेज दाखवती, मध्येच हे करती. हे इथं फिश मार्केटला गेलो, तिथं फिश दिसले, सो ते बघितलं. आणि हे मध्येच परत डोंगराचं आलं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत निघालो आमच्या घरी वापस. सो हे असे व्हिडिओ काढले छोटे छोटे, ते तुम्ही एन्जॉय करा ब्लॉगमध्ये. आणि म्हणजे मला ना असं म्हणजे तिथं बघा पाठीमागं डोंगर आहे आणि ते जे जे त्या बिल्डिंगमध्ये राहत असतील त्यांना वाटत असेल वाव का भारी देखावा. पण हे थोड्या दिवसात हे डोंगर पण असेच हे बिल्डिंग घेतील ना, म्हणजे किती मोठे मोठे बिल्डिंग झाले आहे. म्हणजे इथं पण ह्या आधी पण इथं डोंगर असतील, पण त्यांची जागा त्या बिल्डिंग्सनी घेतली. सो आता हे जे डोंगर आहे हे जे आता व्हिडिओमध्ये दिसत असेल, कदाचित 10 वर्षांनी हे पण तुम्हाला दिसणार नाही. हे इथं सगळ्या बिल्डिंग्स होऊन जातील है ना. म्हणजे किती आता भारी वाटतंय, पण पुढच्या वेळेस कसं, आणि मग त्याच्यामुळे आणखीन प्रदूषण वाढणार, कारण लोकसंख्याच किती वाढली आहे, भयानक प्रमाणात लोकसंख्या, जिथं नाही तिथं लोकं, जिथं नाही तिथं लोकं. त्यात आपण पण येतो म्हणा, पण तिथं नाही तिथं लोकच आहे. सो असं सगळं आहे. नंतर आम्ही नाश्ता केला, परत प्रवास चालू झाला. सो इथं तुम्हाला बघू शकता बिल्डिंग्स, हे घरं बघा किती छोटे छोटे, म्हणजे ते आतमधून मोठे असतील 3 BHK 4 BHK, पण इथं बाहेरून बसताना कसं छोटं छोटं ते पत्त्यांचा हे बंगला कसा असतो लहानपणी आपण बनवायचो पत्त्यांचा बंगला, काडीपेटीच्या बॉक्सचा बंगला, आणि त्याला अशा छोट्या छोट्या खिडक्या, छोटे छोटे दार हे करायचं, तसं ते बघा ते कसं दिसतंय. आणि Mumbai ला आले आणि ट्रॅफिकमध्ये नाही हे झालं तर काही खाक Mumbai ला आले असं जे म्हणतात तसंच झालं आहे. आम्ही पण ट्रॅफिकमध्ये खूप म्हणजे येण्याचं हे ट्रॅफिकच इतकी असते ना, तर 2 तास त्याच्यातच पकडून चालायचे. म्हणजे अंतर तर खूप कमी असते 20-30 किलोमीटर, पण ट्रॅफिकमुळं इतकं लांब वाटतं ना ते. ही खाडी आहे, आम्ही मग इथं व्हिडिओ बनवला होता.
तुम्ही म्हणता नुसते रस्तेच दाखवले, आता तरी दाखव. सो इथं मी बनवायला हे केली, पण आपल्याला काही जमत नाही, त्याच्यामुळं असंच थोडंफार काय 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 कर व्हिडिओ. तर बाळ झोपलं होतं मांडीवर, सो त्याचे पाय दिसत असतील. आणि इथं मी असं बोलायचं नाटक केलं आहे थोडं. म्हटलं चला थोडा कॉन्फिडन्स वाढन माझं, बघून घ्या. <laughs> नंतर परत मग हे निसर्गरम्य दृश्य बघा, तुम्हाला तेच छान वाटेल, तेच बघा तुम्ही. किती छान वाटतं यार, एवढे मोठे मोठे डोंगर, भारी व्ह्यू एकदम. म्हणजे मग मी जर एक आता एक असं काम करते, ट्रॅव्हलिंग ब्लॉगच, म्हणजे असं एडिटिंग असं टायटलच देते की ट्रॅव्हलिंग ब्लॉग, कारण सगळं तुम्हाला बाहेर बाकीचं ते दिसेल ट्रॅव्हलिंग. नंतर मग मी गाडी चालवली थोडी थोडी, म्हणजे एक 10-15 किलोमीटर चालवली असेल. येते पण एवढं असं कॉन्फिडन्स नाही, मध्येच क्लच ॲक्सिलेटर असं काहीतरी गडबड होऊन जाते. सो ज्यावेळेस अशी गर्दी नसते किंवा असं रोड असतो त्यावेळेस म्हटलं चला गाडी चालवा. मग आम्ही आलो नवसारीमध्ये. मग परत म्हटलं आता उद्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे, सो परत पाया पडून घ्या बाप्पाच्या. आणि मग बाप्पाच्या पाया पडला. मग चंद्र तर इतका भारी दिसत होता, लपाछपी खेळतो जसं या झाडांमधून. आणि मग परत दुसऱ्या बाप्पाचं दर्शन घेतलं, घरी आलो, जेवण केलं, झोपलो. Thank you.